आमच्या भाऊ बहिणींना बघा, भाऊ बहिणींनो एकूण असले काम माझा खेळ दळण केलं मागाशी बरं का. आता लोटायला लावलं या
मग काय हे केलं काय तो लोटलं म्हणून झाड पटापटा हा?
एवढा एवढा गडे गड्यावाने गडी आहे आणि असले
गाड्यावानी गडी, मग गाड्यावानी गडी काय झाडत नाही का?
असल्या बाईची कामं लावतोय मला.
हा? बायाची काम काय बायाच करतात होय? जर गड्याची काम बाया करते तर मग ब- गड्याने बायाची काम केली मग काय लय हे होतं होय? झाड लागला शेणी घाणायला.
मग काय
इथली काम करून घेते ती. मग जायचं ना साहेबाची नोकरी करायची, तुला कोणी अडवलाय होय? हा?
मला म्हणतोय का म्हणतोय आतला माझी मी जातो घरी तर घरी सुद्धा द्या म्हणतोय या.
काय घरी जायचं नाही काय नाही, उरक लागला शेणी घाणायला.
काय नाही
खाल्लेल्या भाकरीची काम करायची, आपल्यापाशी लाट चालणार नाही.
हा करायची
हम्म, नाही तीच म्हणलं खाल्लेल्या भाकरीची काम करायची.
करायची की नाही म्हटलं का कोण?
मग माझ्यापाशी लाट चालत नाही कोणाचा, माहितीये का? आणि उद्या कामाला जर असलं तर कामाला हलायचं
हो
काय हो
हालायचं का मला
मग. आणि दात तर काय सारखं काढतोय काय नाही, ते फारुळा एक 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 असला दात.
दाखवा नको तर वय.
हम्म. आणि लय चुरू चुरू बोलला तर जिभेला चटका देईन. ती बोबडा बोलतोय ते बी बंद होईल तुझं. राग ठीक येतोय का तुला बोलल्याला मी त्याला?
नाही मला येतं.
हा, येऊच द्यायचा नाही. पहिल्यापासून जर नसता येऊ दिला तर आज ही फळं भोगायला आली नसती. वळण तिथं वळण आणि लाड तिथं लाड असतो. लाड ह्यो असतो फक्त खाया पियाचा, लिया नेसायचा, कुठल्या बी गोष्टीचा लाड नाही. पळशाल टाकून येते
हो मग काय हे कोणी असली काम करायची भावा बहिणींना. लोटला असा
ती म्हणते असली काम करायची नसली का मग कसली काम?
ए कुठे वाय संपली, कुठे वाय संपली?
अरे जा ना मग कामाला, जायचं कामाला, तिथं ठेव नीटनाटक. कामाला जायचं, चार पैसे कमवायचं, सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायच्या आईच्या, घरच्या, बहिणीच्या. उद्या बहीण आली तर तिला चुडी बांगडी झाली पाहिजे तुझ्याकडून.
हा
बायको केली तर त्या बायकोचं नीट नीट निवारण झालं पाहिजे. उद्या एखादं लेकरू बाळ झालं बायको करून तर त्याचं नीट निवारण झालं पाहिजे. आधी ह्या जबाबदाऱ्या सांभाळ आणि मग तुझा लग्नाचा विचार करू आपण.
बाय चालतं.
हा, तर बायका काय आहे, जो माणूस जीवनात यशस्वी त्याला बायका अशा शंभर भेटते. तुझ्यापाशी काय आहे तेव्हा तुला बायको?
गाडी आहे झेंड्यावर आहे.
हप्ता भराय माग आणि गाडी शाईन लवर, शाईन लवर. पोट बघ आधी आरशात मग हो शाईन लवर.
एवढं त्यातनं दिसतो का?
चल लवकर तिकडे ये. हाकलून फिकरून टाकून दे आईला. चल चल लवकर.
कुठं झोपती काय तू?
आई वर झोपतीला का?
आता तिला वर झोप म्हणलं तर झोपत नाही ती वर, तिथं झोपलेली असती.
काय झोपतो होते वरती
रात्री झोपली होती.
हे झालं का तुमचा अभ्यास?
ते पाय दुखतोय म्हणून.
काय भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, ह्याच्या बरोबर जरा सक्त राहावं लागल, सक्त राहून ह्याच्याकडून करावं करून घ्यावं लागल.
आपण रे आता सकाळ सकाळ दादा आज काय राहिलंय का?
आता वय आता ते उद्या जायचं, लवकर उठायचं, सात वाजता तर आंघोळ पांघोळ झाली पाहिजे तुझी आणि कामाची तयारी करायची. आता उद्या काम असलं तर कामाला घालायचं, नाही तर घरी काम लावतेच मी तुला काय लावायचं, मी कशाला बसून ठेवणार नाही.
बर बाबा
लेकरावानी उपाटा फुगला की लागला असा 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 गुंग्या द्यायला. हा
आपण जेवतो बाबा बहीण आणलं होता एक किलो मटण बहिणी म्हणलं होत्या बहीण म्हणलं की आपण मटण घेऊन ये.
तेव्हा कसं आहे मग
समजा खाल्लं बघा एक किलो.
आता श्रावण लागल्यावर तुला मटण असतंय रे तेव्हा, मग बस वाट बघत मटणाची, मटण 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 करत. गोळी खाल्ली काय?
उठा हा
नाही ना, त्या गोळ्या कशा खायच्या ते नाही. या खायच्या म्हणजे कशा कशा खायच्या ते,
हा बोल काय का
अगं एक एक झाकण पिळ्याचं संध्याकाळ सकाळी यायचं. सर रे सर बाजूला थांब, नको जा गाठू. हा
हा ते दुखू वाढायचं पण
हो ही आहे ना सकाळ संध्याकाळी एक एक झाकण पियाचं औषध बर का.
पेन आहे पेन पडली.
आणि ही जी गोळ्या आहेत ना त्या एक सारख्याच गोळ्या आहेत का वेगळ्या वेगळ्या आहेत? त्यातली एक एक गोळी खायची, त्यातली एक, ह्यातली एक आणि ह्यातली एक.
म्हणजे तिन्ही संगत खायच्या का गोळ्या?
अगं थांबून थांबून खायच्या. एक गिळली ना की घडीभर थांबायचं.
ते काढू का?
काढ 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 ना.
नको का?
आणि टॉयलेट पैसा असतो, गोळा खायचे असतो.
खायची भूक लागते.
सांगते ना तुला, शिवणाला बी माहित आहे ना.
शिवण पेला असेल.
माझ्याकडे आहे की, आहे का नाही मम्मी? अं, अशीच बाटली आहे
ना
पाणी मला आता.
ती रोग प्रतिकारक शक्तीचं दिसतंय औषध. रोग प्रतिकारक शक्ती वाढायची.
भूक वाढते भूक.
हो का?
माझी.
हे कसं आहे
हम्म. भूक लागायची
तू पिली नाही काय औषधी?
मोठं आहे थोडं.
मला ती कस तरीच होते, भूक नाही.
अगं भूक वाढते, भूक भूक वाढते.
आता लागते भूक पहिल्यांदा.
मग काय पुजायला मी पैसे घालून आणले का ती बाटली?
उलटा पेटा करू नको आणि पाणी गोळ्या खा.
भूक लागली तरी पण प्यायचं का आता? मला लय ती कस तरी होत, ती सारखी भूक लागते, फुगल्यावर होत लय.
भुकल्यावानी
हा, वाट फुगत, मी पितच नाही बाई.
दाजी पोटभर जेवण झालं का?
नाही.
हा, कसं वाटतंय मग?
राहू दे मला.
मम्मी
माझी आई
तुम्हाला जायचं का काय कामाला?
काका तिथं आहे उशी.
घेता उद्याच्याला
घरी
घरी जातात,
त्यांना उद्या काम उद्या काम नाही त्यांना.
घरी जातो म्हणते दाजी.
तुम्ही
अरे माझ्या उषा का घेऊ घेऊ आला तू?
नाही बाबा, इथलं इथं इथलं घेतलं तर तुझे नाव घेतलं.
अखी तुला
शाळेत लवरची चावी कबरलच आहे.
हे कोण जे समजा पण ते करून ठेवलेलं नाही. पाठवायच्या आधी
अरे ते बंद सहित कापून काढून घेईन मी.
सुटायचं
बंद कातर आहे मिशनीची, असा कट करीन बंद आणि काढून घेईन.
मारताय का नाही आपला कुरकुट आहे ह्याला बांधून चावी मी ते.
आणि मी कर तुला तोडून टाकीन, मग काय करशील?
मग मी कसं ते आणून तरानंतर त्याला बांधायची चावी.
मग कार पकडी नाही काय माझ्याकडे? हो पकड तू का? अरे तू कशात बी खेळू बाबा. बाबा ही बहीण आहे तुझी मोठी. भावा माझ्या आधी तर लागून नाही गेला. मोठा तब्येतीने मोठा ह्यानी जरी असला तरी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते, लक्षात राहू दे बाबा.
गोळा खाता टाकून दिले.
खाल्लंय बाबा, गिळव सुद्धा वाटणार
आणि तो ते औषध एक झाकण.
मला उलट वाटतं ना.
ते पोट.
चला एक पुरी हो, चला उद्या लवकर उठायचं, सकाळची शाळा.
आतले झाकण तुझं झाकण
सकाळची नाही, नऊ वाजता आहे.
हा पण तीच का ना
हे टोप आलं का हे टोप पाहतो.
एक झाकण दे तिला एक झाकण.
मम्मी
माझं लय घाण लागत.
सांडू नको खाली.
सांड नको, सांड नको. ते गटकन गटकन प्यायचं. त्याने खूप वाटतो बस का?
घर आणि बाहेर बाहेर सगळी
नाही होत तसं औषधाने, औषधाने होत, पण घ्यायचं तरी कंट्रोल करायचं आणि पाणी नको पिवत.
माझ्यासारख्या बाटल्या एका हात समजा संपवल्या असते.
हो तू काय खैसच आहेत राजा तू, त्याच्यामुळे तुझं काय तुला काही बी मोहर ठेव, तुला कमीच पडत.
हा
चला झोपायला.
भाऊ बोलून आपल्याला सकाळी तयारी करायची या सकाळी
अरे काय सकाळची तयारी करतो का डोकं खातो असा झपट्या मी सकाळची तयारी करायला निघतोय. अरे जरा सुधर सुधर सुधर. आणि गेला तर परत मग तुला येऊ नाही देणार मी इकडं, ध्यानात राहू दे. मग जर तुला तिथं तुझी कुत्र्यावानी पचड झाली ना तर तिकडंच मग राहा, तुला येऊ देणार नाही मी इकडं. आय हाय इकडं, मी जातो मग तिकडं, ध्यानात राहू दे.
मोठा मेवना असला मला काय बी आहे
आता बाया मोठा मेवना,
मग
मोठा मेवना, मोठा मेवनाच माझ्या हाताखाली काम करतोय आणि तू काय मोठ्या मेवण्याची माझ्या पुढे बोलायची ताकद नाही. तू तर पुण्या झाडचा पाला आहेस, पाला लागला मोठ्या मेवण्याचा बिया दाखवायला.
होय.
हम्म बरोबर असू दे. नवरदेव उभा केल्यावर असा डुलतोय दिसता, असाच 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 करतोय काय त्या एकोणीसशे वीस पिक्चर मधल्या वाटे टिक टॉक टिक
हा कसं करायचं या
दाजी असलं असाच करतोय दिसता, टिक टॉक टिक. हा काय माहित तरा.
लय बारकं काय
आता चालली बघा झोपायची तयारी. आणि किती केलं तरी भाऊ बहिणीनं देव माझ्यापेक्षा लहान धाकटाच आहे. मग मी काय त्याला बोल, मी बोलल्याला तुला राग येतो काय?
आता बोलू बोला काय करायचं मोठं तुझ्या नाही केस आता समजा मोठं तुझं
हा हा अरे तो आमदारनी शिवाय मला बोलत नव्हता, पण माझ्या पुढं बोलून जाऊ मला आमदार येईन खासदार येईन मग बघते तुझ्याकडे. आणि भाऊ बहिणीनं तो माझ्यापेक्षा लहान धाकटा आहे, माझं कर्तव्य आहे.
ते कसं असतं
म्हणजे मी बोलल्यावर त्याला त्याच्या वाईटासाठी नाही बोलत, त्याच्या चांगल्यासाठीच बोलते. आता झोपल बघा. आणि उद्या सकाळी उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत झोपल, पादत पादत पडल, पादत दहा अकरा वाजेपर्यंत.
कुठलं फटकाय.
आणि दहा अकरा वाजेपर्यंत पादत पडतो. आणि सणाचा जर घुसला ना तर अर्धा एक तास तर बाहेर निघत नाही. बाहेरचा माणूस तरमाळून जाम झालं पाहिजे असं त्याचं आहे.
ही आमच्या अंगावर पुरतं का आम्हाला एवढं मोठं दे.
अगं घे घे की कोणचं तरी.
सगळे मोठे घ्यायचं गारठून
आजच्या दिवस
हा?
मरतोय आम्ही रातभर.
आजच्या दिवस द्या चांगलं एखादं.
आजच्या दिवस आता रोज काय तुमच्या ही अंगावर दिलं होतं आवाज आजी बायकोवानीच कसं आहे तुम्ही.
रोजच आहे आमच्या अंगावर, रोजच आहे आमच्या अंगावर.
किती वाजता आहे आहे की
एकाच्या अंगावर तर एकाच्या उघडच पडतंय एक.
अगं सारे तिथं सोन्यांना फटके दिली.
इकडे बाकी मला राहू दे,
दरी तुला हाणार.
घे ना अगं देते की तुला, घे ना अंगावर घे
मला राहू दे.
राहू दे म्हणते मला ती ती म्हणते राहू दे मला असं म्हणते ती.
त्यांना दे.
अगं हिनं ती निवडून ठेवलंय, ती म्हणती राहू दे मला.
हा बर तिला राहू दे ती, तिला राहू दे ती, आव्याला दे ही, पण आव्या बारका नाही.
ही गोळा खाल्ला का?
नाही बारका नाही मोठा आहे तुम्हालाच नाही होय.
पिलीच्या अंगावचा वडा, पिलीच्या वडा, पिलीच्या अंगावचा.
ठीक आहे की ही कुणाला तरी चार
म्हणजे ते मगाच म्हणले
ए नका तुमचं
हा ती ती घे आणि अं, ही टाक पिलीच्या अंगावर.
मला.
दुसरं नाही का? दुसरं तिकडे नाही का?
हा?
तिकडे आहे का नाही?
नाही ही पिलीचीच आहे, पिलीच्या अंगावर दे. घे पिलीच्या अंगावर घे.
चार हे चार घेते.
दाखव चार्जर कधी.
मगाच म्हणते माझ्या बाजूला आता.
ते जागेच आहे,
ही त्यांचं हॉस्टेलचं आहे.
होय.
चांगली चाबरपणा शिकली दडा ती.
ते जागेच आहे.
नाही ग झोपली आहे.
दुसरी.
ती लवकर झोपती, तिला शाळेत लवकर जायचं असतं ना. चला बाया झोपू द्या. अयो चला भाऊ बहिणींना झोपते आता जाऊन. काय ह्याच्या नादाला लागून दिवसभर हो याला तोंड वाजवून वाजवून तोंडाचं डबड असतं, डबड माझं फुटून गेलं.
कोण कोणाला आला?
आब्याचं आब्याचं काम राहिलंय, आईची सेवा राहिली, गुडघा त्याला चोळायचा होता अगं.
हा, आता काय झालंय?
हो हो आयो
नाही आता झोपते.
आता दाखव मग दाखव.
झोपते मग आता झोप.
बरोबर ते आईचं राहू दे, बहिणीचं दाब. चल बहिणीचा ब- पाठी दुखते रे.
झोप आव्या, काय तर जाय.
ये रे ये रे अरे अरे यार आवड्या, अरे माझा हराम
बघ की तर हट आहे. हट.
ए झोपू दे बाय, झोपलंय लागले नको एवढंच.
पाडोस अ पाडोस ये रे ये. आव्याच्या हाताचा ऊन पडतो बरं का भावा बहिणीनं चोळ्यावर.
हा एकूण असं असं असं.
तो काय?